काय बोलू नको. काय रे, रस्त्यात का थांबलाय? साप आलाय का? सांगशील का नाही? धरायचं आहे काय? धरायचं आहे काय? आम्ही धरतोय, धरू काय? होय धरतो, चल दाखव. कुठं आहे घर? कुठं आहे दाखव, चल. पडशील चौकात. कसला आहे? कोरड्यात खायचा. चल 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 चल, लय मोठा आहे म्हणतोय पोरग. कुठे गेलं पोरग ते? हा ते आत्ता होतं ते.
आत गेलं बाबा, आत गेलाय.
10 मिनिट उन्हात उभा राहणार.
बसलेले गाडग्याच्या शेजारी. इकडे कसं
जायच म्हणत नाही तू बसले का तसं काय करायचं?
कुठं आहे
ते पाण्याचं गाडगं आहे ना, त्याच्या पाठीमाग बसले.
जरा दाखवा.
ए सर माग.
तू? धर सर इकडं. अरे बापरे, नागच आहे,
कशात घेताय तुम्ही?
हा
नागच आहे.
कशात भरतायसा?
कशा धरणार ते?
अहो कशात भरतायसा तुम्ही त्याला?
हा
कशात भरतायसा कशात?
कशात भरूया?
मग नव्हे आता कसं?
पेटी नाही का घरात? आहे की आर्मीची पेटी?
अहो
एवढं मोठे
स्वतः पेटी आहे इथं, पेटीतच घालूया त्या धरून.
अहो पण तुम्ही काय करताय त्याचं? आम्हाला काय वाटतं त्याचं?
<laughs> तर ते पेटीत घालूया सब.
काय
बघा आता काय धरत्या बघा ते.
कशी करते बघा.
बघायला तरी कशी करते.
ती काय काय अडचण बाजूला काढ
एक मिनिट बाळा, कॉल घेतो. हॅलो हॅलो, हां हां
धरून नेताय तुम्ही?
हां, कुचितून सर्पमित्र विजय पाटील.
नेताय ना दीदी?
ठेवणार तुम्हाला. तुम्ही सोडायचं, तुम्ही सोडायचं, तुम्हाला कुठं सोडू वाटतं तिथं.
हा, आम्हाला कशाला?
अरे आम्ही कशा धरून कोंडायचा?
गाईच्या गोट्यात.
आधी पहिला विचार करा, बोला ते होय.
तुम्हाला एक 2 मिनिटात करू का साप धरून? भैया पुढला 2 मिनिट द्या, साप धरालोच. बरं मिट्टी मारून दिली ती त्यांची सांगतो तुम्हाला, 2च मिनिटं द्या. 2 साप आहेत आणि मिट्टी मारून बसल्यात म्हणतोय काय मीटिंग चालू आहे.
कुठं आहे? कुठं कोण आलाय तुम्हाला?
कोण आलंय रे?
आजी ती पेटी घेऊन दे ना, पेटीत घालून ना सर, ते काढ, पेटीत घालते आजीच्या. डेरा कोण तर पाणी प्यायला जायचं, बाईट झाली असती हाय ना ग. नाग येऊन बसलाय डेऱ्याला.
उचलू काय हे?
उचला उचला, तुम्हाला भ्या वाटत नाही, उचला.
काढ साईडला. कसला नाग आहे बघ,
आम्हाला भ्या वाटते मग.
अगं मी धरले, काकत घेतले तुला.
गारव्याला येऊन बसलाय ना ग. हा आणि मित्रांनो हा विषारी नाग येतोय.
हा गारव्याला बसले काय तुम्ही? खरं हलू नका.
मोबाईल
हा चावल्यानंतर माणसाचा मृत्यू हा अटळ आहे. आणि बघा, लहान बाळ आहेत ह्या घरामध्ये आणि नाग घेऊन बसलाय विषारी. आणि लोकरेवाडी गाव येत आहे. नाव काय घर मालकांचं?
विलास ज्ञानू पवार.
विलास ज्ञानू पवार म्हणून आहेत.
ते युट्यूबला टाकते.
त्यांच्या घरी हा साप आलेला आहे आणि तो श्रद्धा व्यवस्थितरित्या रेस्क्यू करेल आणि हुड काढलेला आहे त्यानं. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळी हॅलो.
स्टोरी बनवते.
अरे हो बाई, न फणा काढलाय तो साथी.
बघ बघ बघ, अयो खूप वाढशील की मला.
बघ क्या फणा फणा नो फणा काढलाय तो जीव.
आलता जरा साप पकडा एक 2 मिनटं भैया.
ओय शपथ.
बघण्यासारखा फणा काढलाय है का नाही? दर्शन द्यायला दर्शन द्यायला आम्हाला.
आणि मित्रांनो, हा विषारी नाग आहे
ए
है का नाही?
आणि त्या आजी
बाई.
फणा काढला का नाही?
आहे. आजी, पेटीतच घालायचा का फ्रीजमध्ये घालूया?
हा, अगो वीस पडेल की फ्रीज मध्ये तसलं नागाचं.
पेटीत. हा, येश पडेल. धर बाळा.
देवाचं नाग आहे वाटतंय ना?
देवाचा.
कसं धरते पोरगी आता मी?
चिडलाय तो. भरणी का हो? भरणी का भरणी, प्लास्टिकची डब्बा.
तो गारव्याला बसलेला होता सुंदर असा. पोरग म्हणतोय पप्पा देवाचा नाग आहे.
महादेवाचा.
धरूनच का? ठीक आहे, इकडं कुणाच्या गळ्यात असतंय रे? ये ते महादेवाच्या गळ्यात असतंय. कुठे आली इकडे का नाही जमत? हा, छान आहे ना, मस्त आहे.
भेटील राहतो जरा ती राहत्या.
हाय ना? हा, चला बाहेर घे.
ओ इधर आ. ओ ये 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 या बघ नाही समीचं तर बाई भ्या वाटते ती बघून.
असं नाही बसणार हो. पाठीमागची बघा ना, वेगळीच आहे.
हा, आकडा आहे त्याला.
म्हणजे नाही, तशीच असते काय काय नागाची.
वेगळीच आहे.
गव्हाळ कलरचा आहे ना हा जो कलर आहे ना, आपण प्रत्येक हा तशी वाटत्या
हा, ते जरा दिवड असतो ना. हा, ही तर पाठीमागची स्किन आहे, ती दिवड साप असतो त्याच्यासारखी वाटते.
दिवडसारखी. आणि तो पतला झालाय म्हणजे ठकलाय थोडा आणि ती असत्या नागात हे कलर येतोयच ना असा.
येतोय हो.
दिवडसारखा मागले त्वचा दिसत्या.
हा, पाठीमागची.
कर पॅक.
त्याला मी एकच पॅक करतोय कारण
तो पॅक करण्याच्या मूडमध्येच बसलाय. उतर खाली.
टोपण धर बाई, टोपण दे त्याला.
टोकन तिथं टोकन द्यायला काका तिथं. नको.
आत फणी कसं काढतं तो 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 का
कोणी काढते दोघं.
भरणीतले दिसत पण नाही.
असून दाब वर
म्हणलेलं का नाही असं चुकतंय.
गेलाय झाला धरला श्रद्धा. विषारी नाग होता, पाणी प्यायला गेला असता धोका झाला असता.
अहो पोरं आल्यावर पोरानेच बघितलाय. शाळेत आले पोरं तशी
त्या पोराने बघितलं.
त्या पोरगीनं बारक्या त्यांना
हिनं बघितलं ह्या बार. हा
आणि ही शाळेत गेलेली, मी खाली
बाईट झाली असते. विषारी साप आहे तो, धोका आहे.
हिनं बघितली ना.
खाली होती, पोराने बघितलं.
आता बेडकीच्या मागे लागलं होतं.
हं.
बिडकीच्या माग लागलेलं.
ते आम्ही आलो तोवर का?
तो
काय सांगितलं बघ हं?
पोरगी लय हुशार आहे.
धाडशी पण आहे हो.
हम्म.
तो
त्याची शेपटी अडकल्या टोपणात
कशी करते या?
टोपणाला असा बाईट करायला लागला.
वाटतं.
कशाला?
टोपणाला.
तो पण शेपट अडकलंय ते.
हा हा, पेट शेपट अडकले का तुमच्या अर्ध तुमचे?
शेपट अडकल्या त्याची.
अडकले माहिती मला.
हा,
हा हा,
बाहेर यायसाठी करावं.
शेपट शेपट जाऊ दे, आज जाऊ दे.
आजी म्हणते घालणार कशा.
हा?
आजी होल पाडायला काहीतरी घे, चला बाहेर आता. माझं तर मत होतं पेटीत
दाबण द्यायला.
दाबून दाबून नाही म्हणा.
घालायचा त्या.
दाबण दाबून होल पडायला.
त्याला हवा नको का आजी?
हा हा, असं होल पडायला वे, म्हणजे श्वास घ्यायला, श्वास घ्यायला.
हा, बरणी कशाची आहे?
तांदळाचे ते काय मुकले त्यांनी.
कशाची आहे?
प्लास्टिक निर्माची नाही, तांदूळ भरले,
निरम्याची नव्हे ना? आणि आजी हा साप विषारी आहे. हा हा विषारी आहे.
तांदूळ भरले. धर बाई टोपान गच्च वरनं.
धर तर कोण धरून बस. आजी किती भीती
हा, भ्या वाटतंय, भ्या वाटतंय मला.
भीती. आणि मुलांना तरी धोका झाला असता.
दादा, तो व्हिडिओ केलेला आलेल्या नंबरवर सेंड करा म्हणते तो.
येतो युट्यूबला.
युट्यूबला पडतोय बघा.
आणि मित्रांनो, या गावात पहिले साप धरलेले आहेत लोक वगैरे.
लय हवा यायचा, श्वास जायला जरा लागत जरा बाई त्याला लाग.
तासगाव तालुका येतोय ना?
हा, तासगाव तालुका.
तासगाव तालुका. आम्ही पण तुमच्या वाणीच आहे, पवाराचंच आहे. तुम्ही आणि आम्ही एकच आहे.
कुठलं गाव?
आम्ही धाराचं पवार आहे, कुच्चेचं.
गाव कोणचं?
भैया पडत नाही.
हा?
तुम्ही कुठलं धाराचंच पवार आहे का कसलं?
होय होय होय, दारूचा पवार आहे.
तुमचा कुळस्वामी
अगं, खंड हे मसवाड सिद्धोबा.
मग सोडचा
म्हसवड सिद्धोबा.
हा, सिद्धोबा एक पवार आणि सिद्धोबा काय काय वेगळं वेगळं आहे तर.
हा, वेगवेगळं आहे.
हा.
आमचा मंगसुळे आहे.
ड्रायव्हर पडेल का?
हा.
हे ना आरसूर तापू दे, आरसूर तापू दे काय दाबत.
आणि हा नागसाप होता, म्हणजे पाठीमागचा दरवाजा होता त्याच्यातूनच तो आला असता रे. आणि पाण्याचा असा थंड आता एवढा उन्हाळा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मटक्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याचा गारवा असतो आणि खाली पाणी ओलं होतं, त्याच्यामुळे तो मटक्याच्या साईडला शेजारी असं बसला होता. आणि एवढा असं म्हणजे चिडलेला खूप, त्याला मी न हात लावता म्हणजे तिथंच व्यवस्थित त्याला रेस्क्यू केलेलं आहे. मेन म्हणजे हा घरात आत होता आणि लहान लहान मुलं आहेत, त्यांना समजत नाहीत. आपण कामाच्या गडबडीमध्ये असं पटकन असं काय पण घ्यायला जातो तेव्हा म्हणजे चावू शकतो. त्याच्यामुळं सगळ्यांनी म्हणजे असं धोका होईल, म्हणजे कोणता पण वस्तू वगैरे घेताना थोडंसं चापसून वगैरे असं घ्यायचं, डायरेक्ट नाही अशा अडचणीतली वस्तू घ्यायची. आणि हा नाग विषारी साप आहे आणि ही आजी तर लय भिलेल्या आणि याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे आणि याला जंगलामध्ये रिलीज करणार.
धरलं बाई बरं.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.